मंडळी, शेती फायद्याची करण्यासाठी नवनवीन प्रयोग करत राहणं गरजेचं आहे. फक्त पारंपरिक पिकांवर अवलंबून न राहता त्यासाठी बाजारपेठेचा आणि हवामानाचा विचार करून पीक पद्धतीमध्ये बदल करत राहणंही महत्त्वाचं आहे. आणि अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील नांदगावचे अल्पभूधारक शेतकरी रावसाहेब वरपे हे देखील अशाच प्रकारची शेती करतायत. वरपेंनी आपल्या शेतीमध्ये कोबीचं यशस्वी पीक घेतलंय आणि त्याचबरोबर इतरही भाज्यांच्या लागवडीतून त्यांना भरघोस उत्पन्न मिळतंय. चला तर मग पाहूयात ही यशोगाथा. रावसाहेब वरपेंचा फायद्याचा प्रयोग. कमी जमिनीत केली भाजीपाल्याची लागवड. नियोजनबद्ध शेतीतून होतोय भरघोस नफा. रावसाहेब वरपे यांना वडिलोपार्जित 2 एकर जमीन आहे. पूर्वी रावसाहेब पारंपरिक पिकं घेत असत, मात्र त्यात नेहमी तोटा सहन करावा लागत होता. हतबल झालेल्या रावसाहेब वरपेंनी राहुरीतील कृषी विद्यापीठातून मार्गदर्शन घेतलं आणि आपल्या शेतात वेगवेगळा भाजीपाला घेण्यास सुरुवात केली. वरपे गेली 15 वर्ष कोबी पीक घेत आहेत. या पिकातून त्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. यासोबतच इतरही पिकं घेतल्यामुळं वरपेंना कमी जमिनीतही चांगलं उत्पादन मिळतंय.
हे पीक जे आहे ना, हे साधारणतः 2-2.5 महिन्याचं पीक आहे आणि हे गोल्डन एकर म्हणून जातीचं बियाणे आहे आणि चांगलं उत्पादन देणारं आहे, रोगाला बळी पडत नाही. दुसरी गोष्ट, हे 30 ते 35 टन ॲव्हरेज निघतं आहे आणि हे सर्व सगळे कांदे वगैरे लोक एक एक पीक करतात आणि ते पीक जास्त केल्यामुळं कांद्याला बाजार मिळत नाही, मग लोक अडचणी येतात. आणि आपले कोबीचे पीक आहे, 15 वर्षापासून आम्ही सरत करतो, कारण याच्यात भरपूर पैसे मिळतात. दुसरी गोष्ट अशी का हे जास्त टन पीक असल्यामुळं कमी भाव गेला तरी परवडतं.
वरपेंनी हवामानाचा अंदाज घेऊन शेती कसण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळं आज त्यांची शेती चांगलीच बहरली आहे. 1 एकरात कोबीची लागवड केली आहे. 2 फुटांवर सरी पाडून 1 फुटाच्या अंतरावर रोपांची लागवड करण्यात आली. एकरी 12,000 रोपांची लागवड केली. त्यापासून एकरी 30 ते 35 टन उत्पादन मिळतंय. शेतीसाठी सेंद्रिय खतांचा वापर केला. यासाठी एकूण 10,000 रुपयांचा खर्च आला. तर खर्च वजा जाता 3 महिन्यात 1 लाख रुपये शिल्लक राहत आहेत.
मिळतात आणि शेतकरी या पिकाला वळत नाही, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करतात. आणि मग हे सगळे एक एक पीक केलेलं असते, सगळे पिकं केली ना थोडे थोडे, याच्यात नाही त्याच्यात, त्याच्यात नाही याच्यामध्ये पिकातमध्ये पैसे मिळून जातात. आणि सर्वसामान्य हे जे मार्केट जे आहे आम्हाला राहुरी फार्म मार्केट जवळ आहे आणि बाजार भावाच्या हिशोबाने आता सध्याला मार्केट 8 ते 9 रुपये किलो जातो आहे आणि याची भरपूर पैसे आम्हाला मिळते याचे.
राहुरी कृषी विद्यापीठातून वेळोवेळी मार्गदर्शन घेत वरपेंनी हवामान आणि बाजारपेठेतील मागणी लक्षात घेता शेतीचं योग्य नियोजन केलंय. वरपेंनी उपलब्ध जमिनीत कोबीसोबतच कांदे, जनावरांसाठी चारा, लसूण गवताचं पीक घेतलंय. कोबी हे कमी पाण्याचं पीक आहे, मात्र या पिकावर पाकुळी रोग पडतो. पण नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात हे पीक घेतलं तर रोगाचा प्रादुर्भाव कमी असतो. वरपेंच्या शेतातील कोबीला राहुरी, नाशिक, अहमदनगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
2 एकर वावर आहे आम्हाला. त्याच्यात काही कांदे आहेत, काही कडवळ आहे, गाय आहेत, त्याच्यामुळं काही घास आहे. मग आम्ही घरची घरीच करतो, 2 मुलं आहेत. मग परवडतं, पण मग हे करावंच लागतं आणि रोगराग पडल्यावर मग फवारे बिवारे औषधं मारावं लागते त्याला. मोंढ्याच्या याच्यावर आहे हिशोबावर. मोंढा जर दररोज चालू असला तर दररोज काढतो आणि नगरला जातो, राहुरीला मार्केटला जातो.
रावसाहेब वरपेंनी अल्प जमिनीत जास्त पिकांचं व्यवस्थित नियोजन केलंय आणि एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. त्यामुळं एका पिकातून फायदा झाला नसला तरी इतर पिकातून उत्पन्न नक्कीच मिळेल. Govind Salunke, Saam TV, Ahmadnagar.